Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
येतो.
बुंद्याला बारीक होती,
बर,
पानाची सुळली होत होती, पान असं फुलवते निघायला लागले.
आणि हे सोडल्यापासून तुम्हाला
रिझल्ट चांगला आहे. केळी स्पेशल जे आहे त्याचा रिझल्ट आहे चांगला. त्यामुळे बुंदा साईज आपली भरपूर वाढलेली आहे. जवळजवळ अडीच फुटापर्यंत त्याचे साईज गेली एका एकाची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण चिकमहूद या गावामध्ये आलेलो आहे केळीच्या प्लॉटवरती. तर प्रथमतः आपण ह्या केळीच्या प्लॉटवरती आलो तर शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी दिलीप शंकर मोरे, चिकमहूद मोरे वस्ती.
नमस्कार. न तसेच हे त्यांचे चिरंजीव आहेत.
प्रशांत दिलीप मोरे.
तर या केळीच्या प्लॉटसाठी तुम्ही रामा ॲग्रोटेकचं काय वापरले?
केळी स्पेशलच वापरलेला आहे.
हे केळी स्पेशल वापरलेलं आहे. बरं, ह्याचे किती डोस झाले? तर
दो दोन डोस झालेला आहे.
दोन डोस झालेले आहेत. तर दोन डोसमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला आणि पहिली काय समस्या होती केळीच्या प्लॉटसाठी? म्हणजे हे सोडण्याच्या अगोदर काय तुम्हाला समस्या येत होती?
पहिली बुंद्या बुंद्याला बारीक होती, ते आता साईज बुंद्याला मोठी आली आपली.
बरं बरं बरं. आणि वर पान अडकत होतं
चांग पानाची सुळली होत होती, पान असं फुलवते निघायला लागले आता, आणि पिवळपणा गेला सगळा.
आणि आणि पिवळापणा थोडासा येत होता. मग हे सोडल्यापासून तुम्हाला बरं बरं प्लॉट आपण बघू शकतो, पाठीमागे प्लॉट आहे.
रिझल्ट चांगला आहे.
तर आता आपल्या प्लॉटला जवळजवळ सहा महिने होत आलेले आहेत, बरोबर आहे.
हां
तर सुरुवातीला तुम्ही रासायनिक वापरलं होतं ह्या प्लॉटसाठी, पण किती महिन्यापर्यंत वापरलं होतं?
हा वापरेल वापरेल. हे पाच महिन्यापर्यंत वापरलं होतं.
पाच महिन्यापर्यंत वापरलं होतं. तर आपले भेट झाल्यानंतर तुम्ही हे केळी स्पेशल रामा ॲग्रोटेकचं वापरलं, ह्याचं किती डोस वापरलेत?
हा वापर. त्याचे दोन डोस वापरले.
दोन डोस वापरलेत. बरं, दोन डोसमध्ये तुम्हाला किती फरक जाणवला प्लॉटमध्ये?
भरपूर जाणवलं.
भरपूर जाणवला आहे. म्हणजे जे रासायनिक वापरल्यानंतर जे तुम्हाला प्रॉब्लेम येत होते ते हे वापरल्यानंतर प्रॉब्लेम जाणवत नाहीत नाहीत सॉल्व्ह झाला तो प्रॉब्लेम.
आता नाही ते सॉल्व झाले, सगळे सॉल्व झाले.
ओके, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तर ह्या प्लॉटला पाच महिने झालेले आहेत, तुम्ही बघू शकता की. आणि आमची ह्या शेतकऱ्यांसोबत एक महिन्यापूर्वी भेट झाली होती, म्हणजे ह्या प्लॉटला त्यावेळेस पाच महिने झालेले होते. मग ह्यांनी ह्या प्लॉटसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे दोन डोस वापरलेले आहेत, केळी स्पेशल म्हणून दोन डोस वापरलेले आहेत. मग ह्यांना की पहिले रासायनिक वापरत होते, पण रासायनिक वापरल्यानंतर ह्यांना जी काय अडचण येत हो येत होत्या ते रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल वापरल्यानंतर त्यांना की हे प्रॉब्लेम जे होते ते सॉल्व्ह झालेत आणि केळी पिकामध्ये बदल झाला, हे तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकू शकता.
शंभर टक्के केळी स्पेशल जे आहे त्याचा रिझल्ट आहे चांगला.
त्यामुळे बुंदा साईज आपली भरपूर वाढलेली आहे. जवळजवळ अडीच फुटापर्यंत त्याचे साईज गेली एका एकाची. पहिली दीड फुटच होती. पंधरा दिवसात रिझल्ट लगेचच चांगला आहे झाला.
तर सुरुवातीला आपण बघू शकतो की ह्यांची ज्यावेळेस आमची भेट झाली त्यावेळेस बुंद्याची साईज होत नव्हती आणि दुसरा विषय प्लॉटमध्ये थोडंसं म्हणजे खालीवर आणि दुसरा विषय की काळोखी पूर्ण नव्हती, प्लॉट एक समान वाढ नव्हती आणि काळोखी पण नव्हती पाहिजे तेवढी. तर आता तुम्ही बघू शकता की पाठीमागं प्लॉट एक समान दिसतोय आणि काळोखी पण भरपूर आहे प्लॉटवरती आणि कॅनोपी पण चांगली आहे, पानाची रुंदी वगैरे एक एक नंबर आलेली आहे. तर इथून पुढं पण ह्या प्लॉटसाठी आपले Rama Agrotechचे प्रोडक्ट चालूच राहणार आहेत आणि पुढील भागामध्ये आपण बघणार आहे की बाबा केळीची वेन झाल्यानंतर कमळ कसं बाहेर पडतंय आणि वादीतलं अंतर आणि फण्यांची संख्या किती आहे ते पण आपण पुढील भागामध्ये बघणार आहेत. तुमचा ह्या प्रोडक्टवरती Rama Agrotechचं केळी स्पेशल आहे, ह्या प्रोडक्टवरती विश्वास आहे का?
शंभर टक्के विश्वास बसलेला आहे.
शंभर टक्के
त्यामुळे आम्ही हीच कंपनीची औषधं वापरणार आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्के समाधानी आहे.
ओके, समाधानी आहे का तुम्ही वापरल्यानंतर? ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.